नमस्कार. आज आपण एका खास विषयावर चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
पूज्य राजनजी यांच्या प्रवचनातून अ, सुंदरकांडामधला जो हनुमानजींचा भाग आहे त्यावर आज आपण बोलणार आहोत.
हं. हो. हो, नक्कीच. सुंदरकांडातला हनुमानजींचा प्रवास म्हणजे तो खूपच प्रेरणादायी आहे. राजनजींनी त्यावर खूप छान निरूपण केलंय.
अगदी. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की राजनजींच्या निरूपणातून हनुमानजींचं सामर्थ्य, त्यांची निष्ठा आणि लंकेतलं त्यांचं जे कार्य आहे ते समजून घेणं.
बरं. बरोबर. सुरुवात कुठून करायची? हनुमानजींना त्यांच्या शक्तीची आठवण करून देण्यापासून?
हो, मला वाटतं तिथूनच सुरुवात करूया. कारण हे थोडं म्हणजे आश्चर्यकारक आहे की नाही, की एवढ्या मोठ्या योद्ध्याला स्वतःच्या शक्तीचा विसर पडावा.
हम्म. राजनजी इथे एका महत्वाच्या मुद्द्यावर बोट ठेवतात. ते म्हणतात की प्रत्येकात प्रचंड शक्ती असते, सुप्त असते ती.
अच्छा.
पण ती योग्य वेळी जागृत व्हायला अ, कुणीतरी लागतं, मार्गदर्शक लागतो.
जामवंतजींसारखा.
अगदी. जामवंतजी फक्त आठवण नाही करून देत की का चूप साधरे बलवाना, तर ते त्यांच्या जन्माचा उद्देश सांगतात, राम काज लगी तव अवतारा.
हो. म्हणजे हे फक्त स्मरण नाही, तर उद्देशाचं स्मरण आहे, पर्पजची आठवण.
बरोबर. आणि ही जाणीव होताच हनुमानजींमध्ये एकदम म्हणजे प्रचंड ऊर्जा येते.
आणि मग ते एकदम उत्साहात येऊन मोठमोठ्या गोष्टी बोलू लागतात की नाही की मी रावणालाच मारतो, लंकेला उपटून आणतो वगैरे.
हो हो तिथेच मग जामवंतजी परत हस्तक्षेप करतात. राजनजी याला म्हणतात अनुभवी नेतृत्वाचं किंवा वृद्ध मार्गदर्शनाचं महत्त्व.
अच्छा.
कारण उत्साह तर हवा, पण त्याला दिशा पण हवी, नाहीतर शक्ती वाया जाईल.
बरोबर.
म्हणून जामवंतजी काय सांगतात, इतना करहू तात तुम जाई, सीते ही देखी कहू सुधी आई.
म्हणजे फक्त जाऊन सीतेचा शोध घ्या आणि परत या, एवढंच काम.
अगदी. कामाची मर्यादा स्पष्ट केली. मोठ्या कामांमध्ये हे खूप गरजेचं असतं बरं का.
खरंय. म्हणजे शक्ती असूनही ती कुठे आणि कशी वापरायची याचं मार्गदर्शन जामवंतजींनी केलं.
हो.
आणि मग जेव्हा हनुमानजी यशस्वी होतात तेव्हा त्यांची विनम्रता पण दिसून येते.
हं.
करते है मेरे रामजी, ही जी भावना आहे त्यावर राजनजी काय म्हणतात?
हो. राजनजी याला नुसती विनम्रता नाही म्हणत, ते म्हणतात हा भक्ताचा स्वभाव आहे, खरी निस्वार्थ सेवा.
हम्म.
कर्तेपणाचा अहंकार नाही, म्हणजे मी केलं असं नाही.
हो.
सगळ्या श्रेय प्रभू रामाला. आणि इतकंच नाही तर ते इतरांना थांबवायला सांगतात. का? तर यशाचं श्रेय सगळ्यांना मिळावं.
अच्छा, म्हणजे एकटा पुढे जाऊन सगळं क्रेडिट नाही घ्यायचं.
नाही. ही वृत्ती राजनजी म्हणतात चतुर माणसाच्या स्वभावाच्या एकदम विरुद्ध आहे.
भक्त वेगळा आणि चतुर माणूस वेगळा.
वा, म्हणजे सामर्थ्य, स्पष्ट ध्येय आणि निरपेक्ष भाव हे सगळं घेऊन हनुमानजी निघाले.
बरोबर. हो, लंकेकडे झेप घेतली त्यांनी.
पण तो प्रवास पण सोपा नव्हता.
हो, समुद्रात मैनाक, सुरसा, सिंहिका.
हो, थोडक्यात उल्लेख येतो निरूपणात. तिथे या हनुमानजींनी कुठे बुद्धी वापरली, कुठे बळ वापरलं, म्हणजे प्रसंगानुरूप वागले ते. आणि लंकेत प्रवेश करताना अगदी लहान रूप घेतलं, मसक समान.
हो, अगदी माशी एवढे होऊन शिरले आणि तिथे लंकिणी भेटली.
हो, तिच्याशी सामना झाला. तिला दिलेला तो प्रसाद म्हणजे मुष्ठी प्रहार.
हं.
राजनजी म्हणतात त्याने तिला तिच्या शापाची आणि राक्षस वंशाच्या विनाशाची आठवण झाली. तो एक महत्वाचा क्षण आहे.
खरंय.
आणि मग लंकेत गेल्यावर विभीषणाची भेट आणि मग अशोक वाटिकेत सीतामातेचं दर्शन.
तो भाग तर खूपच म्हणजे भावनिक आहे. सीतामातेला धीर देणं, रामाची मुद्रिका देणं.
आणि विश्वास बसावा म्हणून स्वतःचं विराट रूप दाखवणं.
हो, आणि सीतामातेची आज्ञा मिळताच जणू त्यांच्यातली सगळी शक्ती एकदम कामाला लागली.
मग सुरू झाला पराक्रम, अशोक वाटिकेचा विध्वंस.
हो, तिथले रक्षक, मोठे योद्धे, अक्षय कुमार, सगळ्यांना मारलं त्यांनी.
आणि मग मेघनादासोबत युद्ध झालं तेव्हा?
तेव्हा त्यांनी ब्रह्मास्त्राचा मान राखला. हे महत्वाचं आहे.
म्हणजे?
म्हणजे त्यांना ब्रह्मास्त्र परतवता येत होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. त्याचा मान राखण्यासाठी स्वतःला बांधून घेतलं. हे त्यांच्या ज्ञानाचं आणि काय म्हणतात त्याला,
मर्यादेचं प्रतीक आहे.
शक्ती असूनही कुठे थांबायचं हे कळणं.
अगदी.
आणि गंमत म्हणजे जे राक्षस त्यांना बांधून नेत होते ते भीतीने राम सियाराम म्हणत होते.
काय सांगता, शत्रूच्या तोंडी देवाचं नाव.
हो, अशी ताकद होती त्यांच्या उपस्थितीत.
आणि मग रावणाच्या सभेत काय झालं?
तिथे त्यांनी रावणाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो व्यर्थ ठरला. आणि मग जेव्हा शेपटीला आग लावली,
तेव्हा त्याच अग्नीने पूर्ण लंका जाळून टाकली.
हो, बुद्धी आणि सामर्थ्य दोन्ही वापरलं आणि मग सीतामातेकडून चुडामणी घेऊन ते यशस्वीपणे परत आले.
एकूणच राजनजींच्या निरूपणातून हे स्पष्ट होतं की स्वतःच्या खऱ्या शक्तीची आणि जीवनातल्या उद्देशाची जाणीव झाली की माणूस काहीही करू शकतो. फक्त निष्ठा हवी.
बरोबर. हनुमानजी हे त्याचं उत्तम उदाहरण आहेत. निष्ठा आणि सामर्थ्य यांचा संगम.
आणि यातून आपल्याला विचार करायला एक मुद्दा मिळतो की आपल्या प्रत्येकात जी सुप्त शक्ती आहे तिला जागृत करण्यासाठी आपल्याला कोणते जामवंतजींची गरज आहे किंवा कोणत्या उद्देशाच्या स्मरणाची गरज आहे.
कोणता? हम्म खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. आणि दुसरा विचार म्हणजे हनुमानजींसारखी निस्वार्थ सेवा, म्हणजे फळाची अपेक्षा न करता काम करणं, हे आजच्या काळात किती महत्वाचं आहे का?
अगदी. यावर नक्कीच विचार करायला हवा.